नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. नांदेड सिडको येथे श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाजवळ अनंत चतुर्दशी निमित्त सिडको हडको येथून <clears throat> श्री गणेशाची शोभायात्रात येणाऱ्या सर्व गणेश भक्ताचे हार्दिक स्वागत करण्यासाठी शिवसेना एकनाथ शिंदे च्या पदाधिकारी यांच्या वतीने सर्वप्रथम रयतेचे राजे, स्वराज्याचे संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज ना अभिवादन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. हाडको आणि सिडको परिसरातून येणाऱ्या सर्व गणेश भक्तांच्या अध्यक्षांचा शाल श्रीफळ देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी उपस्थित शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आनंदराव पाटील बोंढारकर साहेब, शिवसेना शहरप्रमुख तुलजेश भैया यादव, शिवसेनेचे सिडको शहर प्रमुख सुहास पाटील खराणे, उपशहर प्रमुख प्रकाश जोंधळे, दलित मित्र माधव आंबटवाड मामा, शहर संघटक दशरथ कंधारे बळीरामपूर, बळीरामपूर सर्कल प्रमुख सूर्यकांत शिंदे, भाजपचे सरचिटणीस विठ्ठल ताटे, कल्याण पाटील दरेगावे, शाहीर गौतम पवार, संजय भाऊ निळेकर, शाखा प्रमुख हरनावळे साहेब, सामाजिक कार्यकर्ते निवृत्ती गायकवाड, मनोज भाऊ नांदेडकर आणि इतर पदाधिकारी कार्यकर्त्यांनी भक्तिमय वातावरणामध्ये या सर्व कार्यकर्त्यांनी येणाऱ्या गणेश भक्तांच्या अध्यक्षांचा शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. आणि हा कार्यक्रमचे आयोजन शिवसेना उपशहर प्रमुख पप्पू गायकवाड, सिडको नांदेड दक्षिण यांनी आयोजित केला होता. हा कार्यक्रम अतिउत्साहाने साजरा करण्यात आला.